नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आपण एका अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे ऐकून तुम्हाला विश्वासच बसणार नाही. माती खाणारा एक छोटासा जीव जो आपल्या विष्ठेतून बाहेर टाकतो, काय टाकतो हा प्रश्न पडला असेल तर शुद्ध कॅरेट सोनं. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. हा बॅक्टेरिया खरंच माती खाऊन सोनं तयार करतो का, की ही फक्त अफवा आहे? आणि जर हे खरं असेल तर याचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होऊ शकतो? चला या रहस्यमय आणि वैज्ञानिक गोष्टीचा खुलासा करूया. त्याआधी मित्रांनो, circle marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, कारण आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थक्क करणार आहे. हा बॅक्टेरिया आहे तरी काय? हा बॅक्टेरिया आहे Cupriavidus Metallidurans. नाव थोडं अवघड आहे, पण हा एक असा सूक्ष्मजीव आहे जो विषारी धातूंनी भरलेल्या मातीत आणि पाण्यात सहज जगू शकतो. ऑस्ट्रेलिया आणि जर्मनीतील शास्त्रज्ञांनी यावर संशोधन केलं आणि एक आश्चर्यकारक गोष्ट सापडली. हा बॅक्टेरिया विषारी धातू जसं की तांबे आणि सोन्याची संयुग आपल्या शरीरात शोषून घेतो आणि मग तो आपल्या चयापचय प्रक्रियेद्वारे या धातूंना शुद्ध सोन्याच्या सूक्ष्मकणांमध्ये बदलतो. हे सोन्याचे कण इतके छोटे असतात की त्यांना नॅनो पार्टिकल्स म्हणतात, पण तरीही हे खरोखर चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आहे. आता तुम्ही म्हणाल, अरे या बॅक्टेरियाला घरी आणून सोन्याची खाण का नाही बनवली? थांबा, याबद्दल आपण पुढे बोलू, पण आधी या बॅक्टेरियाचं काम कसं चालतं हे समजून घेऊया. हा बॅक्टेरिया नेमकं काय करतो? सोन्याच्या खाणीमध्ये किंवा मातीत सोनं हे सहसा क्लोरॉरिक ॲसिड नावाच्या विषारू संयुगाच्या स्वरूपात असतं. सामान्य जीवांसाठी हे संयुग खूपच घातक आहे, पण Cupriavidus Metallidurans हा असा सुपरहिरो बॅक्टेरिया आहे जो विषारू संयुगाला आपल्या शरीरात शोषून घेतो. मग त्याच्या आतल्या एन्झाईम्स आणि रासायनिक प्रक्रियांमुळे तो या संयुगाला शुद्ध सोन्याच्या नॅनो पार्टिकल्समध्ये बदलतो आणि हे सोनं त्याच्या विष्ठेतून बाहेर टाकलं जातं. थोडक्यात हा बॅक्टेरिया माती खातो आणि सोनं बाहेर टाकतो. पण यात एक समस्या आहे. हे सोनं इतकं सूक्ष्म आहे की त्याच्या मोठ्या प्रमाणात उत्पादन करणं खूपच खर्चिक आणि कठीण आहे. म्हणून याला व्यावसायिकदृष्ट्या वापरणं अजून तरी शक्य झालेलं नाही. आता भविष्यात काय उप उपयोग होऊ शकतो? प्रश्न येतो की या बॅक्टेरियाचा आपल्याला काय फायदा होईल? शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की हा बॅक्टेरिया भविष्यात सोन्याच्या खाणीमधून शुद्ध सोनं काढण्यासाठी उपयोगी ठरू शकतो. सध्या सोनं काढण्यासाठी खूप रसायनं आणि प्रदूषणकारी प्रक्रिया वापरल्या जातात, पण या बॅक्टेरियाच्या मदतीने पर्यावरणपूरक पद्धतीने सोनं काढता येऊ शकतं का? याशिवाय या बॅक्टेरियाचा उपयोग इतर विषारी धातू मातीतून काढून टाकण्यासाठी होऊ शकतो. उदाहरणार्थ तांबे आणि इतर जड धातूंनी दूषित झालेली माती स्वच्छ करण्यासाठी हा बॅक्टेरिया एक नैसर्गिक उपाय ठरू शकतो. आणि बोनस म्हणजे यातून थोडं सोनंही मिळेल. पण यात काही मर्यादाही आहेत. या बॅक्टेरियापासून मिळणारं सोनं खूपच कमी प्रमाणात आहे. त्याला मोठ्या प्रमाणात काढणं तर सध्या तरी खूप खर्चिक आहे. पण भविष्यात तंत्रज्ञान सुधारलं तर हा बॅक्टेरिया खाण उद्योगात क्रांती आणू शकतो. खरंच सोन्याची खाण बनवता येईल का? आता तुमच्या मनात हा प्रश्न येत असेल, मग आपण हा बॅक्टेरिया घरी आणून सोन्याची खाण बनवू शकतो का? तर दुर्दैवाने असं करणं सोपं नाही, कारण हा बॅक्टेरिया फक्त सूक्ष्म कण तयार करतो आणि त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात माती आणि विशेष परिस्थिती लागतात. शिवाय यासाठी लागणारी प्रयोगशाळा आणि तंत्रज्ञान सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर आहेत. पण एक गोष्ट नक्की, हा शोध वैज्ञानिक जगतात खूप महत्त्वाचा आहे. यामुळे आपल्या निसर्गातल्या अनेक रहस्यांचा उलगडा होतो आणि कोण जाणे, कदाचित भविष्यात हा बॅक्टेरिया आपल्याला सोन्याचा पाऊस पडवायला शिकवेल. तर मित्रांनो, हा होता माती खाणाऱ्या बॅक्टेरियाचा आणि त्याच्या चोवीस कॅरेट सोन्याचा प्रवास. खरंच निसर्ग किती आश्चर्याने भरलेला आहे, नाही का? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.